नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आता आपण अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची जी सेवानिवृत्तीची दिनांक आहे ती दिनांक जवळ येत आहे आणि कोणत्या अंगणवाडी सेविका व मदतनीस या एप्रिल 30मध्ये, बघा, 30 एप्रिल 2025 रोजी रिटायर होणार, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, तुम्ही GR पाहू शकताय. GR काय आहे हे पहा तुम्ही. बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविका यांच्या सेवानिवृत्तीबाबत सेवानिवृत्तीची दिनांक आहे, त्या दिनांक आता निश्चित करण्यात आलेली आहे आणि कोणती सेविका कधी रिटायर होणार किंवा कोणती मदतनीस कधी रिटायर होणार हे सर्व सविस्तरपणे ठरलेलं आहे. बघा, अगोदरच्या माहितीनुसार याच्या अगोदर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची ती ज्यावेळेस त्यांची जन्मतारीख येत होती, ज्यावेळेस त्यांना वयाची 65 वर्ष पूर्ण होत होती, त्यावेळेस ते रिटायर होत होते. परंतु आता या GRनुसार अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची रिटायरमेंटची म्हणजे सेवानिवृत्तीची तारीख ठरलेली आहे. तर ती कशा पद्धतीने आहे हे जाणून घेऊया. बघा, तुम्ही GR पहा. हा GR अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या सेवानिवृत्तीबाबतचा दिनांक ठरवलेले आहे, त्याच्या संदर्भात हा GR आहे. तर बघा, विषय काय आहे तो अगोदर जाणून घ्या. बघा, एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना असून या योजना अंतर्गत अंगणवाडी सेविका व मदतनीस, बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका या मानधनी कर्मचाऱ्यांचे सेवा समाप्तीचे वय, बघा, सेवा समाप्तीचे वय हे 30 नोव्हेंबर 2018 रोजीच्या शासन निर्णयान्वये निश्चित करण्यात आलेले आहे. तो शासन निर्णय काय आहे हे आपण जाणून घेऊया. बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गतमधील ज्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांची भरती प्रक्रिया सुलभ होण्याकरिता व अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचा दिनांक प्रत्येक वर्षाचा 30 एप्रिल हा निश्चित करण्यात आलेला आहे. परंतु 30 एप्रिलला कोणत्या सेविकांचा, मदतनीसांचा सेवा समाप्त होणार किंवा त्या रिटायरमेंट होणार हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. बघा, ते आता आपण जाणून घ्या. बघा, तुम्ही पाहू शकता 1 नंबरचा ऑप्शन, ज्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा कार्यालयातील नोंदीनुसार जन्मदिनांक 1 जानेवारी ते 1 मे आहेत. बघा, नीट लक्ष देऊ नका, कारण की ही महत्त्वपूर्ण आहे. बघा, ज्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांची जी काही त्यांची जन्मतारीख आहे ती 1 जानेवारी ते 1 मे, 1 जानेवारी, आता हे 2025बद्दल उदाहरण सांगायचं म्हटलं की जर समजा त्यांचं वय 1 जानेवारी 2025 जर असेल त्यांची जन्मतारीख, आणि यावर 1 जानेवारी 2025मध्ये जर त्यांना 65 वर्ष ही वयाची पूर्ण झाली असतील तर त्या 1 जानेवारी दिवशी रिटायरमेंट नाही होणार, तर त्यांची रिटायरमेंट ही 30 एप्रिल, बघा त्यांची रिटायरमेंट ही 30 एप्रिलला होणार, 30 एप्रिल 2025ला होणार. तर बघा 1 जानेवारी ते 1 मे या कालावधीमध्ये ज्या अंगणवाडी सेविका व मदतनीसांची जन्मदिनांक असेल त्या अंगणवाडी सेविका व मदतनीसांची रिटायरमेंट ही वयाची 65 वर्ष जर त्यांना पूर्ण झाले असतील तर त्यांची रिटायरमेंट ही येणाऱ्या 30 एप्रिलला होणार आहे. तर बघा अशा पद्धतीने ही त्यांची रिटायरमेंट होणार आहे. आणि जे पुढचे आहेत बघा, पुढचे म्हणजेच की ज्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची जन्मतारीख 2 मे ते 31 डिसेंबर आहेत. बघा तुम्ही स्क्रीनवर 2 नंबरचा ऑप्शन पाहू शकता, तिथं बघा ज्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा कार्यालयातील नोंदीनुसार जन्मदिनांक बघा 2 मे ते 31 डिसेंबर या दरम्यान आहे, तर त्या सेविका व मदतनीस यांचा जो सेवा समाप्ती आहे ती त्यांची सेवा ही 30 एप्रिलला होणार आहे, परंतु 30 एप्रिल 2025मध्ये नाही. बघा एखाद्या सेविकेची जन्मतारीख जर 1 जून असेल, समजा 1 जून ही जन्मतारीख आहे, परंतु त्या सेविकेला 1 जून रोजी 65 वर्ष पूर्ण होत आहेत. बघा 1 जून रोजी जर त्यांना 65 वर्ष पूर्ण होत आहेत तर त्या सेविका मदतनीस असू द्या त्यांची रिटायरमेंट ही 1 जून रोजी नाही होणार, तर त्यांची रिटायरमेंट ही 1 जून 2025 रोजी न होता त्यांची रिटायरमेंट 30 एप्रिल 2026ला होणार आहे, 2025मध्ये नाही होणार, कारण की त्यांची जन्मदिनांक ही 2 मे ते 31 डिसेंबरच्या दरम्यान आहे. त्यामुळे 2 मे ते 31 डिसेंबर ज्यांची जन्मतारीख दरम्यान ज्यांची जन्मतारीख आहे, मग मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर, डिसेंबर या महिन्यामध्ये ज्या कोणाची जन्मतारीख येते त्या सर्वांना त्याच्या पुढच्या एप्रिलमध्ये म्हणजे डिसेंबर समजा 2025पर्यंत असेल तर त्यांचा कार्यकाळ हा येणाऱ्या एप्रिल 2026पर्यंत असणार आहे. म्हणजे त्यांना इथं भरपूर त्या कालावधी भेटणार आहे, नोकरी करण्याची अजून एक 5 ते 6 महिने जास्त संधी भेटणार आहे असं म्हणण्यास काही हरकत नाही, कारण की इथं त्या सेविकांचा मदतनीसांचा फायदा होणार आहे. कारण की बघा याच्या अगोदर ज्यावेळेस आपली जन्मतारीख होती त्यावेळेसच रिटायरमेंट होत होती, परंतु आता या GRनुसार ज्यावेळेस त्या सेविका व मदतनीस यांची जन्मतारीख 1 जानेवारी ते 1 मे दरम्यान जर असेल तर त्यांची रिटायरमेंट ही त्याच वर्षाच्या 30 एप्रिलला होणार आहे, त्याच वर्षाच्या. आणि ज्या सेविका व मदतनीस यांची जन्मदिनांक 2 मे ते 31 डिसेंबर आहे तर त्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांची रिटायरमेंट ही पुढच्या वर्षी म्हणजेच की त्याच्या पुढच्या वर्षी 30 एप्रिल रोजी होणार आहे. तर आता लवकरच एप्रिल 2025 येणार आहे, त्यामुळे या एप्रिल 2025मध्ये भरपूर अशा अंगणवाडी कर्मचारी या रिटायरमेंट होणार आहेत. बघा आणि अशा पद्धतीनेच हा शासन निर्णय काढलेला आहे. आणि आपल्या भरपूर अशा अंगणवाडी सेविका व मदतनीस आता येत्या 30 एप्रिल रोजी ह्या रिटायर होणार आहे. तर ज्या अंगणवाडी सेविका व मदतनीस ह्या रिटायर होणार आहेत त्यांच्यासाठी सेवानिवृत्तीच्या खूप खूप शुभेच्छा आणि लवकरच त्यांची सेवानिवृत्ती संपणार आहे. त्यामुळे संघटनेने सुद्धा आयुक्तालयाकडे माहिती सादर केलेली आहे की ज्या आमच्या सेविका मदतनीस रिटायर झालेल्या आहेत किंवा नव्याने ज्या 30 एप्रिल रोजी रिटायर होणार आहेत त्यांच्यासाठी पेन्शन, ग्रॅज्युएटी या विषयाची लवकरात लवकर आयुक्तालयाने जे आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं बघा, इतिवृत्त जे देणार आहेत ते इतिवृत्त त्यांनी लवकरात लवकर सादर करावे अशी विनंती आहे. आणि हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या माहितीच्या आणि अपडेटसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. बघा, अंगणवाडी सेविकेंच्या सेवानिवृत्ती संदर्भात हा व्हिडिओ आहे, त्यामुळे जास्तीत जास्त अंगणवाडी सेविकेंना हा व्हिडिओ शेअर करा. जरी तुमच्या याच्या संदर्भात अजून काही अडचणी किंवा समस्या असतील तर मला कमेंट करा, मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.